Naik Trading Academy. Mister Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. ऑगस्टच्या अपडेटमध्ये कंपनीने म्हटले आहे की एकूण लोह उत्पादन गेल्या वर्षीच्या ऑगस्टमधील 3.0.7 टनांवरून 9.8% वाढून 3.37 टन झाले आहे. एकूण विक्री मागील वर्षीच्या तुलनेत 8% वाढून 3.14 टनांवरून 3.39 टन झाली आहे. कंपनीने आंध्र प्रदेशातील इलिओस ब्रुअरी येथे उत्पादन सुरू केले आहे. यासह एकूण उत्पादन क्षमता आता दरमहा 16.5 लाखांपर्यंत वाढली आहे. कंपनीला 644 कोटी रुपयांचा ऑर्डर मिळाला आहे. 30 जुलै 2025 नंतर कंपनीसाठी हा पहिलाच ऑर्डर आहे. डेटा सेंटर, सिम्युलेटर आणि ईव्हीएम इत्यादींसाठी 644 कोटी रुपयांचा हा ऑर्डर मिळाला आहे. ऑगस्ट 2025 मध्ये एकूण उत्पादन 9.4 टक्केने वाढून 50.4 टन झाले. ऑगस्ट 2024 मध्ये ते 46.1 टन होते. या कालावधीत एकूण उत्पादन 7.6 टक्केने वाढून 52.7 टनांवरून 56.7 टन झाले. आरबीआयने परितोष कश्यप यांच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे. बँकेच्या संचालक मंडळावर कश्यप यांच्या नियुक्तीला मान्यता देण्यात आली आहे. या कंपनीच्या व्यवस्थापनात बदल झाला आहे. अर्चना भास्कर यांनी सीएचआरओ पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांचा राजीनामा 30 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभावी होईल. कंपनीला मुंबईतील मलबार हिल येथे असलेल्या एका प्रकल्पाच्या पुनर्विकासासाठी ऑर्डर मिळाली आहे. या 1.43 एकर प्रकल्पात 7 लाख चौरस फूट क्षेत्रात विकासाची क्षमता आहे. या प्रकल्पातून कंपनीला 2700 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. कंपनीने मिशेलिन ग्रुपचा कॅम्सो कन्स्ट्रक्शन कॉम्पॅक्ट लाईन व्यवसाय विकत घेतला आहे. विशाखा मुळे यांची कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती 1 सप्टेंबर 2025 पासून पुढील 5 वर्षांसाठी असेल. राकेश सिंग यांची कार्यकारी संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. ऑगस्टमध्ये एकूण विक्री 8% वाढून 5.54 लाख युनिट्स वार्षिक झाली.
एकूण विक्री 5.12 लाख युनिट्सवरून 5.54 लाख युनिट्सपर्यंत वाढली. देशांतर्गत विक्री 4.92 लाख युनिट्सवरून 5.19 लाख युनिट्सपर्यंत वाढली. उपकंपनी UPL ग्लोबलने थायलंडच्या ग्रो केमिकल कंपनीमध्ये 49% हिस्सा विकत घेतला आहे. हे संपादन 7.6 लाख डॉलर्समध्ये करण्यात आले आहे. या संपादनासह कंपनीने थायलंडमध्ये आपली पकड मजबूत करण्याची रणनीती आखली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी राजस्थान राज्य विद्युत निर्मिती महामंडळ लिमिटेड सोबत संयुक्त उपक्रम करार करण्यात आला आहे.